नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती करताना योग्य खत योग्य वेळेस देणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला माहीत आहे का, एक खास पाण्यात विरघळणारे खत एन पी के झिरो बावन्न चौतीस हे खत फुलधारणा, फळधारणा आणि उत्पादन वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे व उपयुक्त असे खत आहे. चला तर मग जाणून घेऊया एन पी के झिरो बावन्न चौतीस खताविषयी संपूर्ण माहिती, जसे की फायदे काय, योग्य वेळ, प्रमाण, वापरण्याची पद्धत आणि अतिशय महत्त्वाचे म्हणजे हे खत कशासोबत मिसळू नये. कारण शेत बरेच शेतकरी असे आहेत ज्यांना खत कशाबरोबर मिसळायचे हेच माहीत नसते. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला व्हिडिओ करण्यास प्रेरणा भेटते. शेतकरी मित्रांनो, येणारे प्रत्येक व्हिडिओ शेतीविषयक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एन पी के झिरो बावन्न चौतीस हे पाण्यात विरघळणारे खत आहे, ज्यामध्ये फॉस्फरस बावन्न टक्के आणि पोटॅशियम चौतीस टक्के मुबलक प्रमाणात असते. हे खत झाडांच्या फुलधारणा, फळधारणा, फळांची गुणवत्ता आणि एकूण वाढ सुधारण्यासाठी वापरले जाते. हे फवारणी, ड्रीप आणि मातीमध्ये द्रावण स्वरूपात देण्यासाठी योग्य आहे. विशेषतः फुलधारणेपूर्वी आणि फुलधारणेनंतरच्या टप्प्यात वापरल्यास हे उत्पादन वाढवते आणि फळांचा रंग व आकार सुधारते. आता शेतकरी मित्रांनो, आपण यात घटक कोणते आहेत आणि त्याचा काय परिणाम पिकावर होतो ते पाहूया. यामध्ये मित्रांनो नायट्रोजन असतो, फॉस्फरस बावन्न टक्के असतो. तो काय करतो, तो फुलधारणा, फळांची वाढ आणि झाडाची एकूण जोम टिकवण्यासाठी मदत करतो. यामध्ये पोटॅशियम चौतीस टक्के असतो. त्यामुळे काय होतं, फळांची गुणवत्ता, रोगप्रतिकार शक्ती आणि झाडातील पाण्याचे नियमन सुधारण्यासाठी महत्त्वाचे कार्य करते. तर हे झाले घटक. आता फायदे काय आहेत ते बघूया. तर प्रामुख्याने फायदे मित्रांनो, फुलोरा आणि फळधारणा वाढवते. जास्त फॉस्फरस काय करतो, फुलांची संख्या आणि फळधारणा वाढवण्यासाठी मदत करते. फळांची गुणवत्ता सुधारते, फळांचा रंग, चमक, आकार आणि एकसारखेपणा सुधारतो. फळगळ कमी करते, फुले आणि फळांची होणारी गळ कमी होण्यास मदत करते. आता उत्पादन, त्या परिणामी काय होतं, तर उत्पादनात वाढ होते, पिकांची एकूण वाढ आणि उत्पादन क्षमता वाढते. हे खत पूर्णपणे पाण्यात विरघळणारे आहे आणि यात क्लोरीन, सोडियम किंवा अन्य हानिकारक घटक नसल्यामुळे पानांवर फवारणी केल्यास पाणी करपण्याचा धोका निर्माण होत नाही. आता याचा वापर कसा करायचा, तर स्प्रेसाठी तुम्ही दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी वापरू शकता. म्हणजेच जर तुम्ही पंधरा लिटरचा पंप जर वापरणार असेल तर पन्नास ग्रॅम पंपासाठी औषध तुम्ही घेतलं तरी चालेल. आता याचा उपयोग तुम्ही ड्रीप, ड्रिंचिंगद्वारे सुद्धा करू शकता. आता याचे प्रमाण काय, तर दोन ते तीन किलो एकरी एवढा आहे.
हे खत तीन प्रकारे वापरता येतं मेनली. म्हणजे काय तर तुम्ही स्प्रे करू शकता, ड्रिंचिंग करू शकता किंवा ड्रिपनं तुम्ही सोडू शकता. आता वापरण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे कधी तर फुलवऱ्यापूर्वी किंवा फुलवऱ्यानंतर, म्हणजे फुलधारणेच्या वेळेस किंवा फुलधारणेनंतरच्या टप्प्यात वापरलं तर एकदम चांगला रिझल्ट मिळेल. आता प्रमाण मात्र पिकानुसार बदलू शकते. म्हणजेच काय आहे, वापरण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला किंवा माती परीक्षण जर तुमच्याकडे अहवाल असेल तर तुम्हाला वापरण्यास सोपं जातं. आता एन पी के झिरो बावन्न चौतीस हे उत्कृष्ट पाण्यात विरघळणारे खत असले तरी काय असतं, काही घटकांसोबत मिसळल्यास त्याची काही कार्यक्षमता कमी होते किंवा रासायनिक केमिकल रिॲक्शन होऊ शकते. आता ते कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण पाहूया. एन पी के झिरो बावन्न चौतीस हे कशासोबत मिसळू नये, तर पहिलं म्हणजे कॅल्शियमयुक्त खतांसोबत मिसळू नये. आता त्यामध्ये काय असतं तर कॅल्शियम नायट्रेट असलेले किंवा कॅल्शियम क्लोराईड असलेले, बोरॉन प्लस कॅल्शियम मिश्रण असलेले घटकांबरोबर मिसळू नये. यानंतर सल्फेट आधारित खतांसोबत वापर टाळा. उदाहरणार्थ काय आहे तर magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, copper sulphate असल्या खतांबरोबर त्याला मिस मिसळू नये. आता तिसरं बघायचं झालं तर ॲसिडिक अल्कलाईन द्रावणात मिसळू नका. चौथं कीटकनाशके, बुरशीनाशकांसोबत एकत्र फवारणी करणं टाळा. काय असतं, कॉपर आधारित फंगीसाईड असतात ना, त्यांची प्रक्रिया होऊन पान असं भाजल्यासारखे होऊ शकतात किंवा द्रावण खराब होऊ शकतं तुमचं. तर सेंद्रिय द्रावण किंवा अमोनियम ॲसिड थेट मिसळू नका या द्रावणात. हे द्रावण पी एचला बदलतात. काय करतात तर त्याचा पी एच बदलला जातो, त्यामुळे फॉस्फरस किंवा पोटॅशियमचे शोषण कमी होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी आणि योग्य प्रमाण एन पी के झिरो बावन्न चौतीस वापरल्यास फुलधारणा जास्त होते, फळी मोठी आणि उत्पादनही वाढते. जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन कृषी माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.